बीड शहरात असलेल्या माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये यश ढाका या तरुणाची धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली होती. या हत्येला आता तीन दिवस उलटले आहेत आणि त्यानंतर पोलिसांनी हत्या करणाऱ्या मुख्य आरोपीला अटक केली असली तरी त्याच्या इतर साथीदारांचा शोध पोलीस घेत आहेत. या सर्व घटनेनंतर यश ढाकाची हत्या नेमकी कशी झाली याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर यश ढाकाची हत्या कशामुळे झाली याचा तपास पोलीस वेगवेगळ्या अंगाने करत आहेत. शिवाजीनगर पोलिसांकडे या प्रकरणाचा तपास असल्यानं आता याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर गेल्या काही दिवसापासून बीडमध्ये गुन्हेगारी वाढली असून याच गुन्हेगारीतून मोठ्या प्रमाणामध्ये हाणामाऱ्याच्या घटना उघड होत आहेत. तर यातूनच आता यश ढाका या देखील तरुणाची हत्या झाली आहे. त्यामुळे यश ढाकाची हत्या नेमकी कशामुळे झाली, कोणत्या कारणानं झाली हे पोलीस तपासातच उघड होणार आहे. त्यापूर्वी मात्र आता यश ढाकाची हत्या कशी झाली याचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होतोय. त्यामुळे या हत्येची पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात चर्चा सुरू झाली आहे.